भारतीय रेल्वेने प्रवाशांच्या सोयीसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून आता ट्रेनचे आरक्षण चार्ट ट्रेनच्या सुटण्याच्या अवघ्या काही तासांपूर्वी न करता तब्बल 24 तास आधी करण्यात येणार आहे. बिकानेर डिव्हिजनमधील एका ट्रेनवर 6 जूनपासून या नव्या प्रणालीचा प्रयोग सुरू करण्यात आला आहे आणि केवळ 4 दिवसात याचे सकारात्मक परिणाम दिसून आले आहेत. सध्याच्या प्रणालीत वेटिंग लिस्टमध्ये असलेल्या प्रवाशांना शेवटच्या क्षणापर्यंत प्रतीक्षा करावी लागते की त्यांचे तिकीट कन्फर्म होईल का नाही. त्यामुळे प्रवासाचे पर्याय निवडणे किंवा पुढील नियोजन करणे कठीण होते. मात्र आता चार्ट जर 24 तास आधीच तयार झाला तर प्रवाशांना फ्लाईट, बस किंवा दुसऱ्या ट्रेनचा पर्याय निवडण्यासाठी पुरेसा वेळ मिळू शकतो. दिल्ली, बिहार, UP, Mumbai, Bengal, Gujarat या मार्गावर गर्दीच्या मार्गावर ही सुधारणा अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. रेल्वे व्यवस्थापनाला सुद्धा याचा थेट फायदा होणार आहे. 24 तास आधी मिळणाऱ्या माहितीच्या आधारे रेल्वेला कोच वाढवणे, क्लोन ट्रेन चालवणे किंवा इतर अतिरिक्त सुविधा देणे शक्य होईल. कोणत्या मार्गावर प्रवासी अधिक आहेत, किती जण वेटिंगमध्ये आहेत याचे अचूक अनुमान लवकरच लागल्याने रेल्वेचे नियोजन अधिक प्रभावीपणे करता येणार आहे. रेल्वे प्रशासनाने स्पष्ट केलं आहे की या निर्णयामुळे तिकीट बुकिंगचे विद्यमान नियम, जसे की तात्काळ बुकिंग, आरक्षणाची मुदत यात कोणतेही बदल केला जाणार नाही. नियमांमध्ये कोणतीही गडबड न करता केवळ प्रवाशांना सुविधा देण्याच्या हेतूने ही पद्धत राबवली जात आहे. बिकानेर डिव्हिजनमध्ये यशस्वी ठरलेल्या या पायलट प्रोजेक्टनंतर आता देशभरातील गर्दीच्या मार्गावर ही प्रणाली लागू करण्याचा विचार सुरू आहे. त्यामुळे प्रवाशांना अधिक मोकळेपणाने प्रवासाचे नियोजन करता येईल, तर रेल्वेलासुद्धा वाढती गर्दी व्यवस्थापित करणं सुलभ होईल. एकूणच रेल्वेचा हा निर्णय प्रवाशांच्या हिताचा असून वेटिंग लिस्टमधील अनिश्चिततेला आळा बसण्यास मदत होईल. वेळेत मिळणारी तिकीट स्थिती, पर्यायी प्रवासाचा पर्याय निवडण्याची संधी, नियोजनासाठी मोकळीक या बाबतीत ही एक महत्त्वपूर्ण सुधारणा ठरेल. देशभरात या उपक्रमाचा यशस्वी विस्तार होणं ही काळाची गरज ठरणार आहे.